सोलापूर रेल्वे स्थानक इथं पादचारी पुलाचा पायाभरणी तसंच भूमिपूजन समारंभ विधिवत पूजनानं पार पडला.
वर्षभरात रेल्वे प्रशासनाकडून प्रवाशांच्या दृष्टिकोनातून कागदपत्रांद्वारे पाठपुरावा करून रेल्वे स्थानक परिसरात सुधारणा करण्यात आल्या. बऱ्याचशा रखडलेल्या गाड्यांचे प्रश्न मार्गी लावण्यात आले. रविवारी पादचारी मार्गाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम रेल्वे स्थानक परिसरात घेण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून खासदार शरद बनसोडे उपस्थित होते. त्यांच्या हस्ते विधिवत पूजनानं भूमिपूजन करण्यात आलं. त्यानंतर खासदार शरद बनसोडे यांचा रेल्वेचे विभागीय आयुक्त हितेंद्र मल्होत्रा यांनी पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. तर या पादचारी प्रकल्पाचे ठेकेदार महेश रूपचंदानी यांनी रेल्वे विभागीय आयुक्त हितेंद्र मल्होत्रा यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. संदीप रूपचंदानी यांनी अप्पर मंडलाधिकारी VK नागर यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान केला. सोलापूरचे रेल्वे विभागीय आयुक्त हितेंद्र मल्होत्रा यांनी वर्षभरातील कार्याचा आढावा घेतला. तर खासदार शरद बनसोडे यावेळी बोलताना म्हणाले की रेल्वे प्रशासनाचं काम उत्कृष्ट दर्जाचं असून पादचारी प्रकल्पाच्या कामाचा आलेख मोठा असला तरी ठेकेदार संदीप रूपचंदानी यांचं काम वेळेच्या आत उत्तम प्रतीचं असल्याचे गौरवोद्गार काढले.
सोलापूर स्टेशन मस्त होत आहे, प्रवेशद्वारापासून ते आतपर्यंत, आणि आत आल्यानंतर जी स्वच्छता दिसते आहे अफलातून आहे. याचं संपूर्ण श्रेय जातं इथले जे प्रवासी लोक आहेत, त्याचबरोबर रेल्वेचा स्टाफ आहे. आपण समोरचा भाग, दर्शनी भाग तर चांगला केलोच केलो, आत आल्यानंतर आपण काळजी घेतली की दिव्यांगांना वर जाण्यासाठी, दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी आपण लिफ्टची सोय केली, एस्केलेटरची सोय केली आणि आता आज फुटओव्हर ब्रिज बांधतो आहे. त्यामुळे जे लोकांना लांबून जावं लागत होतं किंवा रेल्वेचे ट्रॅक्स चेंज करून जावं लागत होतं, ते आता डायरेक्ट शहराच्या या बाजूने दुसऱ्या बाजूला उतरता येईल. ही एक मोठी सुविधा रेल्वेने आज केलेली आहे. त्याचं उद्घाटन आज झालेलं आहे.
पहला प्रायोरिटी तो पैसेंजर के लिए है। नया ब्रिज जो बनेगा 6 मीटर चौड़ा होगा, क्योंकि अभी जो हमारे ब्रिज हैं 3-3 मीटर चौड़े हैं। जब इंटरसिटी का समय होता है सुबह और शाम का, तो इसमें बहुत भीड़ होती है, गर्दी होती है। इसके लिए एक और ब्रिज का प्लानिंग किया गया है। ये ब्रिज दोनों एंड टू एंड जाएगा, तो हमारे केवल जिसको ट्रैक क्रॉस करके इधर से उधर जाना है, रेलवे प्रवासी नहीं भी है वो भी इस पुल का यूज़ कर सकेगा, ताकि उसे ट्रैक क्रॉस ना करना पड़े।
सेफ्टी बरकरार रहे.
या प्रसंगी वरिष्ठ मंडल वाणिज्य प्रबंधक RK Sharma, वरिष्ठ मंडल अभियंता गौतम कुमार, मंडळ वाणिज्य प्रबंधक SC Jain, सहाय्यक वाणिज्य प्रबंधक अजय कुमार यांच्यासह क्षेत्रीय सल्लागार समितीचे सदस्य केतन ओरा, राजाभाऊ माने, इतर अधिकारी आणि मंडल सल्लागार समितीचे सदस्य उपस्थित होते.